नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात कापूस आणि सोयाबीनच्या भावात घडामोडी घडतायत याची माहिती शेतकऱ्यांना असणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारनं 54,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्यानंतर आज देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कांद्याचे भाव क्विंटल मागं 100 ते 200 रुपयांनी वाढले होते. सरकारनं 4 देशांना 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात करण्याला परवानगी दिली. बाजारातील कांदा आवक दुसरीकडे टिकू नये, पण निर्यातीला अंशतः परवानगी दिल्याचा फायदा कांदा भावाला मिळतोय. कांद्याच्या भावातील ही वाढ टिकून राहण्याचा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे. कापसाच्या भावातील वाढ टिकल्यानं पुढील काळात हा ट्रेंड कायम राहण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे कापूस बाजारातील आवक मात्र घटली आहे. कापसाची आवक गुरुवारी 1,12,000 गाठींच्या दरम्यान आली होती, तर कापसाचा भाव 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. कापसाला चांगला उठाव मिळतोय, तर बाजारातील आवकही कमी होतीये. त्यामुळे ही वाढ कायम राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात निराशेचं वातावरण कायम आहे. याचा परिणाम आपल्याकडेही दिसून येतच आहे. देशात सोयाबीनची आवक कायम असून भावही दबावातच आहे. सोयाबीनचे भाव आजही क्विंटलला 4,300 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान होते. तर बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. केंद्र सरकार स्वस्त तूर आयातीचा प्रयत्न करत आहे, पण भारताची वाढलेली मागणी आणि गरज लक्षात घेऊन निर्यातदार देश स्वस्तात माल द्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे देशात तुरीचे भाव सरासरी 9,000 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. देशातील बाजारात आवक कमीच आहे, शिवाय आयातही घटलेली दिसते. त्यामुळं तुरीच्या भावातील तेजी यापुढील काळातही कायम राहू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. लाल मिरचीच्या भावात दिवसेंदिवस काहीशी वाढ होताना दिसतीये. सध्या बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. दुष्काळामुळे यंदा मिरची उत्पादनात 5 ते 15% कमी राहण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरलेत. त्यामुळं मिरचीच्या भावात 20% सुधारणा झाली. सध्या मिरचीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे 15,000 ते 25,000चा भाव मिळतोय. मिरचीच्या भावातील ही तेजी टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं शेतमार्केट बुलेटिन पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.